नमस्कार. चांगल्या सवयी या सिरीजमध्ये आपण पुढील सवय पाहणार आहोत. रोज मुलांना वीस मिनिट तरी व्यायाम करण्याची सवय. आपल्या मुलांना बऱ्याच वेळा व्यायाम करण्याची वेगळी गरज नसते, कारण मुलं दिवसभर बऱ्याच वेळा खेळत असतात. मात्र आता वेळेच्या अभावामुळे मुलांना तेवढं खेळणं शक्य होत नाही किंवा मैदानावरती जाणं शक्य होत नाही. आणि जरी आपली मुलं मैदानावरती जात असतील खेळायला तरी ते सातत्याने होत नाही, रोजचं रोज होत नाही. त्यामुळे मुलांना वेगळा व्यायाम करण्याची गरज ही अतिशय महत्त्वाची आहे. आता आपल्या या मुलांना व्यायाम करण्याची सवय का लावावी? कारण त्यांनी रोज व्यायाम केला तर त्यांची शारीरिक वाढ ही व्यवस्थित होते, उंची व्यवस्थित वाढते, हाडं बळकट होतात. वारंवार मुलं जी आजारी पडतात ती पडत नाही, त्यांची प्रतिकारशक्ती वाढते. मुलांच्या चेहऱ्यावरती वेगळाच तजेलदारपणा आपल्याला दिसून येतो. ही मुलं मोठी होत असताना यांना त्वचेच्या समस्या, केसांच्या समस्या जवळजवळ होत नाहीत. आणि लहानपणी तरुणपणी केलेला व्यायाम हा मुलांना नक्कीच आयुष्यभर पुरतो. म्हणून आपल्या मुलांना ही सवय लावणं व्यायामाची आपल्याला अतिशय गरजेची आहे. ही सवय कशी लावाल? आपल्या मुलांना व्यायामाची आवड निर्माण होणं अतिशय गरजेचं आहे. मग आपल्या मुलांना व्यायाम कोणता कोणता करायचा आहे ते व्यायाम आपल्याला थोडेसे शोधणं गरजेचं आहे. त्यानंतर हे व्यायाम मुलांना करण्यासाठी आज आपण सूर्यनमस्कार करूयात, उद्या आपण पोहायला जाऊयात, परवा आपण चालायला जाऊयात. अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही मुलांना दिवसांनुसार द्यायच्या आहेत. आज बॅडमिंटन खेळू, उद्या दुसरा एखादा खेळ खेळू. व्यायाम करायची सवय मुलांना लागल्यानंतर ही मुलं शक्यतो कंटाळा करत नाहीत. कारण बऱ्याच वेळा आम्ही पाहिलं आहे की ज्या मुलांना रोज व्यायाम करण्याची सवय आहे त्यांना एक दोन दिवस जरी व्यायाम राहिला तरीसुद्धा त्यांना करमत नाही. म्हणूनच मुलांना ही सवय लावण्यासाठी आपण त्यांना आवड निर्माण करून देणं गरजेचं आहे. शिवाय जेव्हा मुलं व्यायाम करतात तेव्हा मुलांना एक छोटी ट्रिक आहे, ती आपण वापरून पाहायची आहे. आई बाबा, मोठा भाऊ यांनी सुद्धा त्यांच्याबरोबर व्यायाम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. थोडा का होईना व्यायाम करायचा आहे. त्यांनी व्यायाम केल्यानंतर मुलांना असं वाटतं की हे सगळे करतायत म्हणजे व्यायाम खरंच खूप महत्त्वाचा आहे. आणि मुलं मोटिवेट होतात, त्यांना मजा येते आई बाबांबरोबर, भावाबरोबर, बहिणीबरोबर व्यायाम करायला आणि या पद्धतीने त्यांना आवड निर्माण होते. ही सवय आपल्या मुलांना काय देऊन जाईल? ही सवय आपल्या मुलांना सगळ्यात मोठा ठेवा देऊन जाईल, ती म्हणजे उत्तम निरोगी आरोग्य.
आणि ही काही छोटी गोष्ट नाही. त्यामुळे सर्वांनी आपल्या मुलांना किमान रोज वीस मिनिट तरी व्यायाम करण्याची सवय लावायची आहे. आणि मुलांना ही सवय लागत असताना मुलांचे काय प्रश्न आले, तुम्ही तुमच्या मुलांना कशी सवय लावली किंवा आपल्या मुलांना तुम्ही कुठली योगासनं करायला सांगितली, याच्या या गमतीशीर काही किस्से असतील तुमचे तर ते नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.